आज मंगरुळ या गावामध्ये गवळेश्वर नगर ही वस्ती आहे आणि या वस्तीवरती एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय की मुलीचं बारसं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज त्यांनी संपन्न केलेलं आहे. तो संपूर्ण परिवार आपल्या समेत या ठिकाणी आहेत. आपण पाहतो की मुलाचा जन्म झाल्याच्या नंतर आनंद फार मोठा साजरा केला जातो, पण तुम्ही मुलीचा आनंद जसं तिचा जन्म झाल्याच्या नंतर तिला घरी आणताना स्वागत केलं, असं करावं का वाटलं?
नाही, मुलगी ही घराची शान आहे. मुलगी ही ॲक्च्युली कसं आहे, माझी पत्नी 2 वर्षापूर्वी पत्नी एक्सपायर झाली. घरात मुलगी नव्हती. तिला त्याची इच्छा होती का मुलगी व्हावी, आमच्या घरात मुलगी असावी. आम्हाला इतका मोठा आनंद झाला. ॲक्च्युली म्हणजे हे आनंदाचे अश्रू आहेत, आलं का लक्षात? हे आनंदाचे अश्रू आहेत. मला इतका आनंद झालाय की खूप मोठा आनंद आहे, कारण माझ्या घरामध्ये लक्ष्मी आली आणि ती प्रत्येकाने, मुलगी ही प्रत्येकाने जपली पाहिजे. काय, मुलगी ही प्रत्येकाने जपली पाहिजे. ही घराची शान आहे. घरामध्ये जर मुलगी नसेल ना, तर घराला घर पण नाही. आणि मुलगी त्याच्याच घरात जन्म घेते का जो मुलीचा सांभाळ करू शकतो, अशाच्याच घरात मुलगीचा हे करू शकते.
दादा, मुलं किती आहे तुम्हाला?
मला 2 मुलं, 3 नातू आणि आता ही नात.
म्हणजे 2 मुलांना पहिले 3 नातू आहेत आणि मग ही पहिलीच मुलगी आहे तुमच्या घरामध्ये?
3 नातू आहेत. हा, ही पहिलीच मुलगी माझ्या घरामध्ये आणि मलाही मुलगी नव्हती. मला मुलगी नाही म्हणून तर हे खंत होती, पण ती खंत भरून निघाली.
तुम्हालाही मुलगी नाही? काय सांगते दादा, काय म्हणते ती?
आ?
आज आपण 21व्या शतकाकडे पाहतोय आणि या शतकाकडे पाहत असताना इतका मुलीचा आनंद ग्रामीण भागातल्या माणसांमध्ये आहे. शहरात गेले परंतु गावाची नाळ त्यांची आजही आहे आणि मुलीचा आनंद साजरा करतायत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अमोल प्रभाकर नायकोडी. मी मुलीचा काका. आणि खूप आनंद आणि खूप उत्साह आहे आणि खूप उत्साहाने हे ऑर्गनाईज पण मीच केलं किंवा म्हणजे सर्वांच्या साथीने, आणि एवढा मोठा आनंद गगनात मावेनासा आहे आणि खूप खूप हॅपी आहे आमच्या घरात मुलगी आली.
काय वाटतं हा कार्यक्रम साजरा करताना? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही मुलीचे?
मी मुलीचे वडील आणि फक्त आई परत आली एवढाच, बाकी काही शब्द नाही.
आई परत आल्याची भावना आहे,
बस तेवढाच.
नावकरी आहे का?
हो.
म्हणजे खरीखुरी झाली म्हणायचं.
होय, अगदी. तिचे बरेचसे स्वप्न अपूर्ण राहिले, तिच्या रूपाने पूर्ण करून घ्यायला आली.
आईचं जाणं झालेलं आहे, परंतु नियतीच्या मनामध्ये काय वेगळं असतं. आपण पुनर्जन्मावरती विश्वास ठेवा अगर ठेवू नका, परंतु नावकरी ही परंपरा असू द्या किंवा आई परत जन्माला आली ही भावना आज त्यांच्या मनामध्ये निर्माण होणं हीच खऱ्या अर्थानं ही समाज व्यवस्था आहे. ताई, तुम्ही नामकरण ठेवलं, तुम्ही आत्या आहात का?
हो, मी मुलीच्या.
काय वाटतंय आज?
खूपच आनंद आहे की तो सांगू शकत नाही शब्दात खरं तर.
तिला दोन मुली आहेत, पण त्यांच्यापेक्षा भाग्यवान.
ती आमच्यापेक्षा पण भाग्यवान आहे का तिला दोन मुली आहेत.
नाही, नाही, मुलीवाले भाग्यवानच आहे. या बाळाचा म्हणजे हिचा आत्ता नामकरण झालंय, तेजस्विनी, तिची आई. ताई, काय वाटतंय आजचा कार्यक्रम झाला?
छान होते.
मुलगी झाली,
हा.
काय वाटतं?
नाही, मुलगीच पाहिजे होती मला. आमच्या घरात तिन्ही मुलंच होती ना.
कारण आज आपण पाहतो ना समाजामध्ये मुलासाठी किती अट्टहास केला जातो, त्याच्यातून मग तुम्हाला मुलगी झाली, मग काय वाटतं?
नाही, काय नाही, छान वाटते मुलगी झाली.
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही काकी आहात,
आमच्या घरातलं एक मोठं स्वप्न पूर्ण झालंय.
काय स्वप्न होतं?
म्हणजे माझी सासू गेल्यानंतर म्हणजे एक सासू म्हणजे आम्हाला भेटली परत.
आनंद आहे का दुःख आहे?
काय खूप आनंद. मला पण म्हणजे माझी जेव्हा सासू गेली ना तेव्हा मला म्हणजे 15 दिवसांनीच माझी डिलिव्हरी झाली, तेव्हा मला मुलगा झाला.
सासू गेल्याचं दुःख.
तेव्हा माझ्या सासूला अपेक्षा होती की मुलगी व्हावी म्हणून मला, पण झाली नाही आणि मला मुलगा झाला आणि त्याच्यानंतर मुलगी झाली, खूप आनंद झाला मला.
मुलीचा आनंद खूप मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये नायकोडी परिवाराच्या वतीने संपन्न केला जातोय. घराचं मूळ म्हणजे हे दादा आहेत की त्यांनी हा क्षण आपल्या सर्व नातेवाईकांच्या समवेत, सर्व मित्रपरिवाराच्या समवेत हा इतका मोठा कार्यक्रम त्यांनी आज या ठिकाणी घडवून आणलाय. आणि तेजस्विनीचा ते बारसं स्वागतही जोशात झालं, बारसंही जोशात झालं, तेजस्विनीचं आयुष्यही नक्कीच जोशात जाईल. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, गवळेश्वर नगर, मंगरूळ.